नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण दोन हजार तेवीस सोयाबीन व कापूस पिकांसाठी जे अनुदान मिळालेलं आहे तर त्यासाठी संमतीपत्र कसं भरायचं आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. तर अगोदर जी आर पाहूयात. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसला हा जी आर प्रसिद्ध झाला होता. तर त्या जी आरमध्ये सांगितलं होतं की राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र ठरतील. म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे जर कापूस आणि सोयाबीन लागवडीची नोंद केली असेल तर अशा शेतकऱ्यांना फक्त अर्थसहाय्य मिळणार आहे. त्यानंतर एक जी आर आला, तो आठ ऑगस्टला आला. तर तर त्या जी आरनुसार उपरोक्त विषयाबाबत संदर्भाधीन शासन निर्णयान्वये राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणीवरील नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य मंजूर करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. म्हणजे ज्यांनी फक्त आत्ता आपण पाहिलं की ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे नोंदणी केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांसाठी असणार आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजे डी बी टीद्वारे त्यांना पैसे मिळणार आहेत. त्या अनुषंगाने अनुज्ञेय अर्थसहाय्य शेतकऱ्यांना अदा करण्यासाठी शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्याबाबत त्यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या संमतीपत्राचा नमुना तसेच सामायिक खातेदारांच्या बाबतीत एकाच खातेदारास अर्थसहाय्य वितरित करण्याच्या अनुषंगाने घ्यावयाचा ना हरकत पत्राचा नमुना सोबत जोडून पाठवण्यात येत आहे. ते शेतकऱ्यांच्या आधार संबंधित माहितीचा वापर करण्यात येणार आहे आणि त्यांच्याकडे एक संमतीपत्र भरून दिलं जाणार आहे. हे संमतीपत्र डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर पाहूयात ते संमतीपत्र काय आहे ते. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणीत कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या व कृषी विभागाच्या अन्य योजनांतर्गत अनुदान किंवा सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खाली सही करणार. या संमतीपत्राद्वारे माझा आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमॅट्रिक आणि तत्सम प्रणालीद्वारे वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी आधार बॉक्समध्ये दिलेला आहे. वित्तीय व इतर अर्थसहाय्य लाभ सेवा यांचे लक्षित वितरण अधिनियम दोन हजार सोळानुसार संमती देत आहे. माझ्या आधार संबंधी माहितीचा वापर केवळ माझी ओळख पटविण्यासाठी करण्यात येणार असून ही माहिती इतर कोणत्याही अन्य कारणासाठी वापरली जाणार नाही अशी खात्री बाळगतो, असं संमतीपत्र आहे. त्यामध्ये जिल्हा, तालुका, गाव लिहायचं आहे. पुढे शेतकऱ्यांचे संपूर्ण नाव लिहायचं आहे. आधार कार्डनुसार इंग्लिश आणि मराठीमध्ये लिहायचं आहे. त्यानंतर पहिलं नाव, मधले नाव, आडनाव असं आहे ते. आधार क्रमांक लिहायचा आहे, तो इंग्रजीमधून लिहायचा आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर, दिनांक आणि अर्जदाराची सही व नाव आणि संबंधित कृषी सहाय्यकांची संपूर्ण नावासह स्वाक्षरी आणि दिनांक लिहायचा आहे. आता सामायिक खातेदार असणार आहेत त्यांच्यासाठी ना पत्र ते पाहूयात. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी झालेल्या कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. आम्ही जिल्हा लिहायचा आहे, तालुका, गाव, संयुक्त खाते क्रमांक लिहायचा आहे. आम्हाला अनुज्ञेय असणाऱ्या लाभाची रक्कम ही आम्ही सर्वसंमतीने आमच्यातील सहहिस्सेदार असलेल्या खालील खातेदार यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा करण्यास संमती देत आहे. खातेदाराचं संपूर्ण नाव लिहायचं आहे मराठी आणि इंग्रजीमध्ये. खातेदाराचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे, इंग्रजीमध्ये टाकायचा आहे तो. त्यानंतर खातेदाराचं नाव, संमतीबाबतची सही आणि संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव आणि सही हे दिनांकासहित तिथे टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने संमतीपत्र आपल्याला भरायचं आहे. हे संमतीपत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याची पी डी एफ दिलेली आहे, लिंक दिलेली आहे, तुम्ही तिथनं ती डाउनलोड करून घेऊ शकता. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडल्यास लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.